महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी, रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स सराफ, हडपसर, पुणे.
समोरच्या काही बड्या नेत्यांनी सांगितलं की कारखाना आम्ही बंद पाडला नाही. मला वाटतं आपलं तुम्हाला, मला आणि सभासदांना हे सर्व प्रकारे यांच्या कल्पना आहे की कारखाना बंद कसा पडला. खरं तर कारखाना बंद पडताना कारखान्याला जे तीन हजार टनाचं गाळीप असतं तिथं दीड अन दोन हजार टन यायला लागला, ऊस यायला लागला. त्याच्यामुळे गाळप क्षमता साडेतीन हजाराची असताना त्याची दोन हजार व्हायला लागली. त्याच्यामुळं कारखाना तोट्यात गेला. त्याच्यानंतर रिकव्हरीची जी आहे मशनरी सगळी बंद गंजलेली असल्यामुळं त्याची सर्व्हिसिंग न केल्यामुळं, आपण मोटरसायकल सर्व्हिसिंग करतो पण कारखाना सर्व्हिसिंग झालाच नाही. तो सर्व्हिसिंग न झाल्यामुळं साखरेचं उत्पादन त्या ठिकाणी सहा आणि सात रिकव्हरीवर आलं. सहा आणि सात रिकव्हरीवर आलं म्हणजे एका रिकव्हरीला साधारणतः दहा किलो साखर कमी पडते. त्यामुळे उत्पादन व्हायना, पहिलं कर्ज वाढून ठेवलेलं, साखरेचं उत्पादन नाही निघाना, कामगारांचे पगार देता येणार, शेतमजुरांचे पगार देता येणार, ही परिस्थिती, शेतकऱ्यांचे पैसे नाहीत, कोणाचेच पैसे देता येणार, त्याच्यामुळं बंद पडण्याच्या अवस्थेत तो कारखाना आला. त्याच्यामुळं जे सहकार खात्याने चौकशी लावली, त्या चौकशीत ह्यांना उत्तरं मागवली गेली, त्यांना उत्तरं ती नीट देता आली नाहीत. ती उत्तरं नीट देता न आल्यामुळं शासनानं, सहकार खात्यानं त्या कारखान्यावर प्रशासक नेमला. म्हणजे बंद पाडायचा पूर्ण कारभार अगोदरच झाला होता. तुम्ही शेतकऱ्यांचे पेमेंट देत नव्हता, कामगारांचे पेमेंट देत नव्हता, देणीदारांची देणी देत नव्हता. ही परिस्थिती निर्माण पहिली या संचालक बोर्डाने केली. ह्या संचालक बोर्डाच्या त्यावेळचे तत्कालीन चेअरमन असतील, व्हाईस चेअरमन असतील, एकतर जिरवाजिरवीच्या राजकारणात त्यांनी काय केलं तिथं पहिलं की ह्याच्या सह्यांचे अधिकार कार्ड त्याला दे, त्याचे सह्यांचे अधिकार कार्ड ह्याला दे. त्या जिरवाजिरवीत त्याच्याकडं कारखान्याच्या कामका कामकाजाकडं कुठंच लक्ष ठेवलं नाही. त्याच्यामुळे कारखान्यावर प्रशासक आला. प्रशासक आल्याच्या नंतर प्रशासकानं कारखाना एवढ्या अवस्थेत, बिकट अवस्थेत आला की त्यांचा बंद पाडायचा विषय झाला नाही. बंद यांनीच पाडला खरा.
तरी मोलॅसिस मध्ये निघून जात होता, साखर निघतच नव्हती. आणि म्हणून.
कारखाना प्रशासक काही बंद पाडायला येत नसतो. मी राज्यातल्या ज्या ज्या संस्थांवर प्रशासक होतो, मी मार्केट कमिटीवर प्रशासक होतो. त्या मार्केट कमिटी अडचणीतल्या मार्केट कमिटीचा पदभार घेतला, पण मी चार सोडताना दोनशे कोटी रुपयाच्या ठेवी ठेवून त्या बाजार समितीतून बाहेर गेलो. मी श्रीरामपूर जिल्हा दूध संघावर प्रशासक म्हणून गेलो. बंद पडलेला एक वर्ष बंद असलेला संघ मी चालू केला. तीन वर्ष प्रशासक राहिलो. एक लाख चाळीस हजार लिटर दुधाचं दैनिक संकलन करत असणारा संघ चालू ठेवून मी गेलो. मी देवगिरी साखर कारखान्यावर प्रशासक गेलो. बंद कारखाना चालू केला, एक वर्ष चालवला आणि गेलो. मी चालू करून जाणारा माणूस आहे. मी संस्था ऊर्जित अवस्थेला आणून जाणारा माणूस आहे, असा माझा लौकिक आहे. मी बंद करून जाणारा माणूस नाही.
आणि माझ्या माहितीप्रमाणे हा तर कारखाना ह्या संचालक बोर्डाने त्यांच्या कर्तृत्वानं बंद पाडला आणि ते एकमेकाच्या जिरवाजिरवीत केला.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.